देखील हा विषय काढला होता, परंतु आमदार झाल्यानंतर देखील मी हा विषय केला आणि त्यामुळे हा डिलॅबरेट कंडिशनमध्ये आहे असं 2015ला डिक्लेअर केलं. आणि हे डिक्लेअर केल्यानंतर जेव्हा मी विधानसभेमध्ये प्रश्न विचारल्यानंतर मला सांगितलं जायचं की हे अजून मुंबई महानगरपालिकेच्या मालकीच्या जागा मालकी झालेली नाही आहे. आणि त्यावेळेला मंत्री महोदयांनी निर्णय देताना आम्ही ताबडतोब ती मालकी हक्क करून घेऊ वगैरे सांगितलं आणि त्या पद्धतीने 7/12वरती मुंबई महानगरपालिकेचं मार्ग लागलं, प्लॅन केला गेला. परंतु हे प्लॅन केला गेला, पैशाची हे झाली, आर्किटेक्ट नेमलं, त्याला ज्या वेळेला हे प्लॅन सक्सेस झाल्यानंतर याला रेल्वेची NOC पाहिजे होती, कारण रेल्वेला लागून असल्याकारणाने त्यांच्या टर्म अँड कंडिशन होत्या. ह्या टर्म अँड कंडिशन फुलफिल व्हाव्या या अनुषंगाने पत्रव्यवहार रेल्वेशी झाला, करण्यात आला, परंतु त्याला तेवढा रिस्पॉन्स झाला नव्हता. परंतु गेल्या 2-4 महिन्यामध्ये मी माननीय रेल्वे मंत्री वैष्णवजी यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली, आमच्या जोगेश्वरीचे अधिकारी जे रेल्वेचे होते त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्यातनं त्यांनी अनेक किस्से काढल्या, त्रुटी काढल्या की ज्या त्रुटी आम्हाला फुलफिल करायला पाहिजे होत्या, त्या त्रुटींची परिपूर्णता झालेली आहे. त्याच्यामधली कंडिशन असं की रेल्वेच्या बाबतीमध्ये जे काही फलाट आहेत त्याला लागून जे ट्रॅक आहे त्या ट्रॅकपर्यंत तुम्ही खुदाई करायची नाही, नाला जो ड्रेन वगैरे जातो तो ड्रेन वगैरे कशा पद्धतीने काढायचं आहे, अशा अनेक होत्या. त्याची परिपूर्णता होऊन आज मंगळवारी काल रेल्वेनी NOC दिली आहे आणि नवलकर मार्केट जो 231 त्या ठिकाणी विक्रेते आहेत यांच्यासाठी मार्ग सुकर झाला आहे. परंतु हे सुकर होत असताना ही 13 माळ्याची बिल्डिंग आहे, जी रेल्वेला ट्रॅफिक होती, ही ट्रॅफिक करण्यासाठी ह्याच्यासाठी मी सिंगापूरच्या धर्तीवरती म्हणजे रेल्वेवरती मधून उतरल्यानंतर तुम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये येऊ शकता. मार्केटमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी कार पार्किंगची वगैरे सर्व व्यवस्था होऊन जाईल आणि वर ऑफिसेस वगैरे केले जातील किंवा आणखीन कोणाला व्यापारी तत्वावरती पाहिजे असेल तर देऊ शकतो. याच्यामध्ये मागचा माझा मग उद्दिष्ट होता की ज्यावेळेला रोड वाइंडिंग आम्ही करतो त्यावेळेला काही स्ट्रक्चर त्यामध्ये इफेक्टेड होतात, त्याच्यामध्ये व्यापारी गाळे देखील असतात, तर त्यांना देखील त्या स्टेशनच्या बाजूला ताबडतोब देता येतील, जेणेकरून रोड वाइंडिंगला देखील त्याचा फायदा होईल. या कारणाने मुंबई महानगरपालिकेने अशा पद्धतीने स्वतःचे मालकीच्या ज्या जागा आहेत त्याच्यावरती जी स्ट्रक्चर त्यांनी बांधली तर तो 4चा FSI मिळेल. एखादा बिल्डर आला तर त्याला त्याचा फायदा होणार आहे, 1चा FSI तो महानगरपालिकेला जाईल, 3चा FSI तो स्वतःला घेईल आणि त्यामुळे माझं हे मार्केट हे महानगरपालिकेनेच बांधावं यासाठी माझा हट्टास होता, तो हट्टास पूर्ण झाला आहे आणि लवकरच तिथल्या लोकांना आणि तो रस्त्यावरती जी काही दुकानं आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी शिफ्ट करून जाईल, म्हणजे स्टेशनचा रोड हा वाइंडिंग आणि चांगला केला जाईल.
सर, एक प्रश्न काय मुंबईच्या जागांबद्दल उपस्थित तिथली जागा ही थेट बिल्डरच्या घशात घातली जाते किंवा बिल्डरकडे जाते आणि त्यामुळे शासनाच्या हिताकडे किंवा महापालिकेच्या हिताकडे दुर्लक्ष होतं. तर या मार्केटच्या बाबतीत तसं होणार नाही याची काही?
झालं होतं. या मार्केटच्या बाबतीमध्ये देखील अनेकांनी कमिशनरला भेटून सांगितलं होतं की काही विकासक आलेले आहेत, माझ्याकडे आले होते. मी म्हटलं हे करता येणार नाही आहे. जर माझ्या इथे जर आणखीन रस्ते जर मोठे जर करायचे असतील तर त्यांना मला शिफ्टिंग द्यायची असेल तर जवळच त्यांना शिफ्टिंग मिळाली तर तो ताबडतोब शिफ्ट होऊन ते रस्ते मोकळे होतील आणि 4चा एफएस महानगरपालिकेला मिळतोय, ज्याची मालकी आहे त्याला मिळतोय. बिल्डरची घरं भरण्यापेक्षा महानगरपालिकेला आणि लोकांना फायदा होईल ह्या गोष्टी केल्या पाहिजे आणि त्या पद्धतीने तो विजय झालेला आहे.
पण मग आता महापालिका किती दिवसात हे काम करेल? राज्यात तुमचं सरकार आहे, त्यामुळे उत्तर येतं.
3 महिन्याचा याला, 3 वर्षाचा याला अवधी लागेल. याला 100 कोटीचा खर्च येईल. 13 माळ्याची ती इमारत आहे, खाली 3 बेसमेंट कार पार्किंगचे वगैरे आहे, भाजी मार्केट, फ्रूट मार्केट आणि फिश मार्केट अशा पद्धतीने त्याला वर्गीकरण दिलेलं आहे. वरती ऑफिसेस वगैरे आहेत आणि काही लोकांना जर शिफ्टिंग द्यायची असेल तर त्या ठिकाणी व्यापारी तत्वावरती त्यांना देखील आपण शिफ्टिंग देऊ शकतो.
किती दिवसात काम सुरू करेल महापालिका? तुम्ही राज्यात
हे पावसाळा गेला, आमचा प्लान तयार आहे, आर्किटेक्ट तयार आहे, प्लान सबमिटेड आहे आणि त्यामुळे पैशाची देखील प्रोव्हिजन आहे. त्यामुळे पावसाळा गेल्या गेल्या ताबडतोब आम्ही ते काम चालू करू.
हो गया ना? ओके सर, जोगेश्वरीतल्या नवलकर मार्केटचा प्रश्न जो अनेक वर्षांपासून मालकी हक्काचाही विषय होता, महापालिकेची मालकी असणार की अजून कोणाचा असणार, आणि तो प्रश्न सुटलेला आहे. नेमकं काय झालंय आणि त्याबद्दल त्याचे परिणाम काय होतील?
प्रामुख्याने जोगेश्वरी स्टेशनच्या बाजूला लागूनच नवलकर मार्केट म्हणून 1965 साली बांधलेलं एक मार्केट होतं. ते अत्यंत डिलॅबिडेट कंडिशनमध्ये होतं आणि ते डिलॅबिडेट कंडिशनतलं मार्केट हे नवीन बनवावं, सिंगापूरच्या धर्तीवरती बनवावं अशी माझी मागणी मुंबई महानगरपालिकेला होती. मी मुंबई महापालिकेमध्ये असताना देखील हा विषय काढला होता, परंतु आमदार झाल्यानंतर देखील मी हा विषय केला आणि त्यामुळे हा डिलॅबिडेट कंडिशनमध्ये आहे असं 2015ला डिक्लेअर केलं. आणि हे डिक्लेअर केल्यानंतर जेव्हा मी विधानसभेमध्ये प्रश्न विचारल्यानंतर मला सांगितलं जायचं की हे अजून मुंबई महानगरपालिकेच्या मालकीच्या जागा मालकी झालेली नाही आहे. आणि त्यावेळेला मंत्री महोदयांनी निर्णय देताना आम्ही ताबडतोब ती मालकी हक्क करून घेऊ वगैरे सांगितलं आणि त्या पद्धतीने 7/12वरती मुंबई महानगरपालिकेचं मार्ग लागलं, प्लान केला गेला. परंतु हे प्लान केला गेला, पैशाची हे झाली, आर्किटेक्ट नेमलं, त्याला ज्या वेळेला हे प्लान सक्सेस झाल्यानंतर याला रेल्वेची NOC पाहिजे होती, कारण रेल्वेला लागून असल्याकारणाने त्यांच्या टर्म अँड कंडिशन होत्या. ह्या टर्म अँड कंडिशन फुलफिल व्हाव्या या अनुषंगाने पत्रव्यवहार रेल्वेशी करण्यात आला, परंतु त्याला तेवढा रिस्पॉन्स झाला नव्हता. परंतु गेल्या 2-4 महिन्यामध्ये मी माननीय रेल्वे मंत्री वैष्णवजी यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांच्या अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली, आमच्या जोगेश्वरीचे अधिकारी जे रेल्वेचे होते त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्यातनं त्यांनी अनेक किस्से काढल्या, त्रुटी काढल्या की ज्या त्रुटी आम्हाला फुलफिल करायला पाहिजे होत्या, त्या त्रुटींची परिपूर्णता झालेली आहे. त्याच्यामधली कंडिशन असं की रेल्वेच्या वादीमध्ये जे काही फलाट आहेत त्याला लागून जे ट्रॅक आहे त्या ट्रॅकपर्यंत तुम्ही खुदाई करायची नाही, नाला जो ड्रेन वगैरे जातो तो ड्रेन वगैरे कशा पद्धतीने काढायचा आहे, अशा अनेक होत्या. त्याची परिपूर्णता होऊन आज मंगळवारी काल रेल्वेनी NOC दिली आहे आणि नवलकर मार्केट जो 231 त्या ठिकाणी विक्रेते आहेत यांच्यासाठी मार्ग सुकर झाला आहे. परंतु हे सुकर होत असताना ही 13 माळ्याची बिल्डिंग आहे जी रेल्वेला ट्रॅफिक होती, ही ट्रॅफिक करण्यासाठी ह्याच्यासाठी मी सिंगापूरच्या धर्तीवरती म्हणजे रेल्वेवरती मधून उतरल्यानंतर तुम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये येऊ शकता. मार्केटमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी कार पार्किंगची वगैरे सर्व व्यवस्था होऊन जाईल आणि वर ऑफिसेस वगैरे केले जातील किंवा आणखीन कोणाला व्यापारी तत्वावरती पाहिजे असेल तर देऊ शकतो. याच्यामध्ये मागचा माझा मग उद्दिष्ट होता की ज्यावेळेला रोड वाइंडिंग आम्ही करतो त्यावेळेला काही स्ट्रक्चर त्यामध्ये इफेक्टेड होतात, त्याच्यामध्ये व्यापारी गाळे देखील असतात, तर त्यांना देखील त्या स्टेशनच्या बाजूला ताबडतोब देता येतील, जेणेकरून रोड वाइंडिंगला देखील त्याचा फायदा होईल. या कारणाने मुंबई महानगरपालिकेने अशा पद्धतीने स्वतःचे मालकीच्या ज्या जागा आहेत त्याच्यावरती जी स्ट्रक्चर त्यांनी बांधली तर तो 4चा FSI मिळेल. एखादा बिल्डर आला तर त्याला त्याचा फायदा होणार आहे, 1चा FSI तो महानगरपालिकेला जाईल, 3चा FSI तो स्वतःला घेईल आणि त्यामुळे माझं हे मार्केट हे महानगरपालिकेनेच बांधावं यासाठी माझा हट्टास होता, तो हट्टास पूर्ण झाला आहे आणि लवकरच तिथल्या लोकांना आणि तो रस्त्यावरती जी काही दुकानं आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी शिफ्ट करून जाईल, म्हणजे स्टेशनचा रोड हा वाइंडिंग आणि चांगला केला जाईल.
नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच Aamhimumbaikar24tassला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.